हाय, हॅलो, नमस्ते. कसे? मी माझा अवतार नाही दाखवू शकत, कारण आता सकाळ झालेली आहे आणि माझी आंघोळ वगैरे नाही, केस वगैरे काही झालेले नाही आहेत, त्यामुळे माझ्या हाताचाच हाय आणि थोडीशी झलक. तर आता वाजलेले आहेत 8:15 आणि इकडे चालू आहे, सकाळीच लावलेलं आहे मी बिग बॉस. हे मला पाहायला खूप इंटरेस्टिंग आहे. आणि तुम्ही बघा बरं, तिकडं माझ्या सासूबाई लपून बघतायत. हो का, दिसल्या का? का माझ्या सासूबाई तिकडून लपून बघतायत की ए प्रियंका, लवकर लवकर कामं उरक, तुला ब्लाऊज शिवायचे आहेत. तर फायनली माझे सगळे कामं झालेले आहेत, फक्त आता आंघोळ आणि धुणं राहिलेलं आहे, फरशी वगैरे सगळं झालेलं आहे. आणि साहेब इकडे बघू शकता, तिन्ही साहेब झोपलेले आहेत. ह्यांची आहे शाळा, ह्यांची आहे खाऊन पिऊन आलेली काम खुसकी का वाम खुसकी म्हणतात ती. आणि ह्या मॅडम तर सांगूच नका, ह्यांचा 9चा टाईम फिक्स आहे. आणि आमचे साहेब मस्त खा खू करून छानपैकी डुलकी घेत आहेत. आणि हे साहेब आता उठणार आहेत थोड्या वेळानंतर. सुबह सुबह देख सकते हो किती छान सकाळ झालेली आहे, सूर्यदेव सुद्धा उगवलेले आहेत. आणि इकडे माझा चाललाय आता नाश्त्याचा टाईम, म्हणजे भाजी वगैरे झाली. हा रात्रीचा ऑमलेट आहे, चेहऱ्यासाठी ठेवलंय. आणि ही बघा माझी झाली भाजी, चपात्या आणि हा भात. नाश्त्याला मी फोडणीचा भातच करते, कारण की लवकर पचतं आणि नंतर न भूक पण लवकर लागते त्याच्यामुळे. तर म्हणजे रात्रीचा भात वगैरे नाही आहे, सकाळचाच भात आहे हा. आणि भात मांडून मी आता त्याला परतणार आहे, फक्त कोणापुरता, साहेबांपुरता आमच्या, कारण की त्यांना हलकंच खायचं आहे, जड खायचं नाही आहे. म्हणजे जर आता त्यांनी नाश्ता केला आणि दुपारी जर जेवले नाही तर माझा ओरडा खावा लागतो. त्याच्यामुळं मग ते स्वतःच म्हणतात, तुझा ओरडा खाण्यापेक्षा मी रोज फोडणीचा भात खायला तयार आहो. म्हणलं ठीक आहे, रोजच खाऊ फोडणीचा भात. भांडे बिंडे चकाचक झालेले आहेत. आणि हे काय सकाळ सकाळी बिग बॉस, रात्री कारण की मला भेटत नाही बघायला, म्हणून मी हा बिग बॉस सकाळीच लावते. का सकाळ सकाळी तुम्हाला पण दर्शन झाले गणपती बाप्पाचे. तुम्ही पण बघता का बिग बॉस? मी पण बघते. आणि हा माझ्या ब्लाऊजांचा पसारा. रात्री मी 10:30पर्यंत एक ब्लाऊज शिवला आणि त्याचा हा पसारा आहे बघा. याच्यावरती आहे ना हा झिंगऱ्या रात्रीचा मस्ती करतो, म्हणून मी ह्याला झाकून ठेवलं होतं असं टॉवेलने, कारण की रात्री मला परत हे सगळं आवरायचं, एवढा कंटाळा आलता. म्हटलं राहू द्यावं असंच. तरी बघा इकडं इकडं काम करूनच ठेवले त्यांनी, हे का पाडपूड करूनच ठेवलेलं आहे. काही नाही, मी आवरेन.
8:30 वाजलेले आहेत आणि माझे कामं झालेले आहेत. मला एवढा आनंद होत आहे की माझे कामं झालेले आहेत. आता मस्तपैकी आंघोळ आणि धुणं राहिले, धुणं धुवून टाकते आणि आता यांना पण उठवते. 8:15 झालेले आहेत. उफ. श्रावणी, म्याऊ, ए झिंगरू, ओ ग झिंगरू, ओ ग झिंगरू, डुलकी येत आहे ग झिंगरू, ओ ग झिंगरू, ए म्याऊ. आहे का? कशाला लाईट लावलीस? जांभई येत होती चांगली. म्याऊ म्याऊ. चला उठा दाद्या. बघा, मुद्दामून झोपत जाते अजून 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 अजून. हाय हाय, रात्रभर जागण्याचा परिणाम हाय. रात्रभर जागरण करायचं आणि दिवसा झोपायचं मस्तपैकी. तर चला मग व्हिडिओला इथे स्टॉप करू. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye. Bye करून टाका, बाय. आमची गुड मॉर्निंग झालेली आहे म्हणा आत्ता. आणि याला जांभई येतात, मूर्ख. झोपू दे ना ग मम्माडी. सुबह हो गई मामू. चलो, बाय बाय.